कॉंग्रेसचे प्रभाग अध्यक्ष हर्षद पंढरीनाथ ठाकूर यांच्या वतीने ठाण्यातील प्रभाग क्रमांक तीन व प्रभाग क्रमांक आठ साठी घरगुती गणपत मखर सजावट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या स्पर्धेत साधारण दीडशे ते दोनशे स्पर्धकांनी सहभाग घेतला आहे. या स्पर्धेमध्ये एकूण पाच पारितोषिके देण्यात येणार आहेत. यात प्रथम पारितोषिक एल ई डी टीव्ही, द्वितीय पारितोषिक फ्रीज, तृतीय पारितोषिक वॉशिंग मशीन, चतुर्थ पारितोषिक मायक्रोवेव्ह ओव्हन, पाचवे पारितोषिक मिक्सर आणि प्रत्येक स्पर्धकाला आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. या नामांकित स्पर्धेचे परीक्षण डॉक्टर दिपाली डांबीर, फिल्म डायरेक्टर कपिल मकवाना, म्युझिशियन आरुप बॅनर्जी यांनी केलं आहे. यावेळी स्पर्धेचे आयोजक हर्षद ठाकूर, पंढरीनाथ ठाकूर व इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बलिराम किसन पाटील. नंबर त्यांचाच घ्या.
पूरा आ जाएगा.
या ठिकाणी साकारलेलं आहे. तर आपण श्रीकृष्णानं करंगळीवरती आपल्याला या ठिकाणी हे ह्याच्याबद्दल काय माहिती आहे आपल्याला?
राधा कृष्ण तिथे.
अच्छा, बाकी
कृष्ण चरित्र थोडक्यात आणि यमुना नदी दाखवली आहे.
या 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 ओके, व्हेरी गुड.
आणि हा ब्रिज दाखवलाय, मथुरा आणि गोकुळ जवळ जवळ असतं, ते खेळायला जातात एकमेक, त्यामुळे तो ब्रिज दाखवलाय तिथे.
हा बर, अच्छा, वा, खूप छान पद्धतीनं बोला. आपला हात
आणि सर्व टोटल इको फ्रेंडली आहे ह्याच्यात.
नाही, आता आता मॅडमच्या मॅडमच्या.
आता याच्यामध्ये ना या डेकोरेशन मध्ये मॅडमचं आहे, या तुम्हाला पहिला
हो त्यांना हो.
सगळ्यात सर्वप्रथम मी आपणा सर्व पत्रकार बंधूंचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो की आपण वेळात वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवलीत, त्याबद्दल मी आपला खूप खूप शतशः ऋणी आहे. त्याचप्रमाणे इथे जज म्हणून आलेले आमचे डांबरे मॅडम असतील, आमचे अनुप सर असतील, परत आमचे कपिल सर असतील, या सगळ्यांचे देखील मी खूप खूप आभार मानतो की त्यांनी एक माझ्या एका फोनवरती त्यांनी लगेच मला या ठिकाणी होकार दिला आणि या कार्यक्रमाला त्यांनी लगेच उपस्थिती दाखवली, त्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभारी आहे. त्याचबरोबर आता मी कार्यक्रम या ठिकाणी लावला, आमचे सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते, मग ते आजी माजी जुने नवीन सर्वच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी लगेच उपस्थिती दाखवली, त्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो. आपले सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देतो. या ठिकाणी ज्या वेळेस मी हा घरगुती कार्यक्रम जो ठेवला, घरगुती गणेशोत्सव स्पर्धा, या ठिकाणी आमच्या ज्या गावकऱ्यांनी देखील आम्हाला कुठलाही म्हणजे संकोच न करता या ठिकाणी त्यांनी त्यांचा या कार्यक्रमाला प्रतिसाद दर्शविला व त्यांनी आमच्यावरती विश्वास ठेवून या कार्यक्रमाला त्यांची नोंद दिली. या कार्यक्रमाला नोंद देऊन आमच्या या कार्यक्रमाला त्यांनी एक उत्साह निर्माण करण्याचं काम या ठिकाणी त्यांनी सर्वांनी केलं, त्यामुळे मी त्या लोकांचा देखील या ठिकाणी आभार मानतो. या कार्यक्रमामध्ये त्यांनी आपल्या ज्या प्रतिकृती साकारलेल्या आहेत त्या प्रतिकृतींचा या ठिकाणी विचार केला जाईल व तसेच या ठिकाणी म्हणजे इथली मूर्ती असू द्या, इथलं जे घरगुती आरास असू द्या, या सगळ्याच गोष्टींबद्दल या ठिकाणी विचार करून त्यांना उत्तम असं त्या ठिकाणी पारितोषिक दिलं जाईल. आणि जे काय म्हणजे आता मी जजपेक्षा तर कुठल्या मोठा नाही, त्यामुळे हे जज जो काही निर्णय घेतील तो आम्हाला मान्य असेल. त्यामुळे मी एकच सांगेन की या कार्यक्रमाला तुम्ही सगळ्यांनी उपस्थिती दाखवली, आपला सहभाग नोंदवलात, त्याबद्दल मी आपला खूप खूप शतशः ऋणी आहे.